नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट मित्रांनो. तर तुम्ही ठाणे या ठिकाणी फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर ठाणे या विभागाने एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे मित्रांनो. व्हिडिओ हा मी सकाळी 5:30-6च्या दरम्यान रेकॉर्ड करत आहे मित्रांनो, तर आवाजमध्ये तुम्हाला थोडं चेंजेस वाटेल. तर ठाणे या ठिकाणी एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे 1 फेब्रुवारी 2024ला. तर इथं त्यांनी क्लिअर सांगितलेलं की 27 जानेवारीपासून 27 फेब्रुवारीपर्यंत या कालावधीमध्ये कागद पडताळणी तसेच शारीरिक मोजमाप चाचणी कार्यक्रम आहे. तर हे 20 तारखेला अपडेट त्यांनी वेबसाईटवर दिलेलं आहे. परंतु त्याचप्रमाणे सुरू असलेल्या कार्यक्रमामध्ये 6 फेब्रुवारीपासून तर 27 तारखेपासून 5 फेब्रुवारीपर्यंत काही नाही आहे, तर 6 फेब्रुवारी 2024पासून काही बदल करण्यात येत आहे मित्रांनो. तर सुधारित कार्यक्रम वन विभागाने www.mahaforest.gov.in या वेबसाईटवर ते प्रसिद्ध केलेलं आहे. तर सांगायचा एकच उद्देश की मित्रांनो, 6 फेब्रुवारीपासून उमेदवारांचा तो वेळापत्रकांना थोडं त्यात चेंजेस करण्यात आलेलं आहे, ते तुम्ही बघून घ्या. तर ऐन टाईमला तुम्ही चुकीच्या टाईमवर आला की पहिल्याच्या टाईमवर आला की तुम्हाला पुन्हा संधी दिली जाणार नाही. त्यावेळेस तुम्ही गैरहजर असला तर तुम्हाला संधी दिली जाणार नाही. इथं उमेदवारांची संख्या वाढवलेली आहे मित्रांनो. पहिला कमी कमी घेण्यात आलेली होती, नंतरनं वाढ झालेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, पहिला 300-600 उमेदवारांना घेत होते, नंतरनं 6 तारखेपासून डायरेक्ट डबल उमेदवारांना घेत आहेत. तर 6 फेब्रुवारी 2024 तुम्ही बघू शकता, 8ला जवळपास त्यांनी अनुक्रमांक दिले, त्या अनुक्रमांकचे उमेदवार जायचे आहेत. 11ला पण त्यांनी दिलेले आहेत, 2ला पण त्यांनी दिलेले आहे. म्हणजे जेणेकरून 6 तारखेला 1200 उमेदवार आहेत. पहिला 700 का 800 काय होते, तर इथं उमेदवारांची संख्या वाढलेली आहे मित्रांनो. तुमचा अनुक्रमांकनुसार तुम्ही बघून घ्या, डेट बघून घ्या आणि कुठल्या शिफ्टला आहे ते पण बघून घ्या मित्रांनो. दिलेल्या वेळेला आणि तारखेला तुम्ही गैरहजर असल्यास तुम्हाला पुन्हा संधी दिली जाणार नाही मित्रांनो. शुद्धीपत्रकमध्ये त्यांनी क्लिअर मेन्शन केलेलं आहे. ओके, तर हा PDF file तुम्हाला मिळत नसेल तर आमच्या टेलिग्रामला व्हिजिट करा मित्रांनो. टेलिग्रामला मी सर्व PDF upload करतच असणार आहे आणि करत आहे मित्रांनो. ओके, तुम्ही ठाणे या विभागात किंवा तुमचं मित्र मैत्रीण ज्यांनी पण फॉर्म भरले असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोचवा. थोडं वेबसाईटवर ते लवकर डाउनलोड होत नाही मित्रांनो. ओके, तसेच मित्रांनो पोलीस भरतीची जाहिरात कधी पण पडू शकते. तर आज एक बैठक आहे 2 फेब्रुवारी तसेच 5 फेब्रुवारी 2 दिवशी कॉन्फरन्स बैठक आहे मित्रांनो. जवळपास 17,471 पदांची जाहिरात येणार आहे. एक आनंदाचीच बातमी आहे, तर त्याचाही अपडेट मी तुम्हाला वेळोवेळी देतच असणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. Thank you for watching my video. Bye.